तर काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला. मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले, त्यांनी लगेच घेर टाकले की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
पुन्हा काय झालं?
परत ती म्हणायची की मारायच्या उद्देशाने याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मारून टाकायचं म्हणजे.
किती वाजता घडला प्रकार?
7:15 7:30च्या मध्ये.
कोण ओळखीचे होते का तुमचे? काय?
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. 15 दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर रिअलमध्ये उचलून नेलं 5 किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
हा, जेवण केलेलं होतं, काय नाही. मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो. मग त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
किती जण होते?
काय प्रकार घडला?
5 जण, 5.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो.